महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्याबोळ झालाय. शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेवरील महिला शिक्षकांनी चक्क दोनशे रुपये रोजंदारीवर महिलांना शाळेतील मुलांना शिकवण्यासाठी ठेवलं असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या दोन शिक्षिका ह्या बालसंगोपन रजा घेऊन स्वतःच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी लातूरला गेल्याची माहिती पुढे येते. त्यामुळे बालसंगोपनसाठी मिळत असलेल्या रजेचा गैरफायदा होत असल्याचंही समोर आलंय. मात्र यामुळे इकडे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थी वाऱ्यावर आहेत. अर्चना बाहेकर आणि शीला बाहेकर असं या महिला शिक्षकांचं नाव असून या दोघींनी दोनशे रुपये रोजंदारीवर विद्यार्थ्यांना आपल्या जागी शिकवायला ठेवलंय. या संपूर्ण प्रकारापासून शिक्षण विभाग हा अनभिज्ञ कसा असा सवाल पालकवर्ग विचारत आहेत. तर शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा त्या दोन महिला शिक्षिकेविरोधात बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या. शिक्षणाधिकारी यांना सांगितलं तर तुमच्याकडून काय होतं ते करून घ्या असं उत्तर पालकांना मिळतं. स्थानिक शिक्षण विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं असून आता या संपूर्ण प्रकाराकडे राज्याचे शिक्षण मंत्री यांनीच लक्ष घालून शिक्षण विभागातील शिक्षकांसह अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आम्ही शाळेला कुलूप बी लावू शकतो, पण आज रोजी या लोकांचं नुकसान होईल ना लहान लेकरांचं.
बरोबर. म्हणजे ह्या म- शीला मॅडम यांच्या मुलांना लातूरला शिकवायला म्हणून तिथं जॉईन, म्हणजे तिथंच थांबेल.
दोन्ही मॅडम कमीत कमी फक्त शाळा सुरू झाल्या तिथे जायला त्या त्या कमीत कमी एकच महिना फक्त त्यांनी इथं हाजरी दिली आणि त्याच्यानंतर जायले तर पुन्हा पता नाही त्यांचा, काहीच पता नाही.
नाही, कोणाच्या भरोश्यावर एवढं करून राहिले?
नंतर आमच्या हळूहळू लक्षात आलं, कोणी म्हणे डिलिव्हरी गेल्या, कोणी म्हणे कुठं गेल्या. त्याच्या बाद आम्हाला माहिती असं पडलं की ह्या लातूरला आहे त्यांच्या लेकराजवळ.
अच्छा.
शिक्षणाधिकाऱ्याला फोन केला तर तो म्हणतो की बा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्ही. आत्ताची बोलणे त्यांवरती सर आपण आलो होतो तर म्हणून तुम्हाला काय करायचं ते करून घ्या म्हणे बा. त्यांनी आमच्याकडं हे दिले
सरचं असं म्हणणं आहे की सरून आम्ही त्या दोन बाया ठेवल्या आणि त्यांचा पगार आम्ही देतो.
पगार तर देऊच राहिले ना त्या ते कुठंतरी हा ते पाणी मुहूर्त कुठंतरी त्यांचं ते शिक्षणाधिकाऱ्याला सुद्धा काहीतरी त्याने हे करेल, हाताशी धरेल.
त्या देऊ राहिल्या ना.
या संदर्भात पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी यांना विचारणा केली असता त्या दोन महिला शिक्षिका बालसंगोपन रजेवर असून त्याचा प्रस्ताव जिल्हा कार्यालयाकडे पाठवलाय. मात्र या प्रकारात नियमानुसार जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल असं आश्वासन दिलंय.
अ, सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव आहे?
अ, कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या तेर तेरा एक दोन हजार पंचवीसपासून बालसंगोपन रजेवर आहेत, ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक.
बारा आठ चोवीस ते पंचवीस दहा चोवीसपर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या अकरा अकरा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर एक एक दोन हजार पंचवीस ते सात दोन दोन हजार पंचवीसपर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर दहा दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जित रजा अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काय केली इथे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी?
हो, आदरणीय सर, की से विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिक्ष शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिलं जातं आपलं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली का?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.